नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सुशीला, बंगलोरमध्ये राहते. बऱ्याच आठवड्यांपूर्वी माझ्या पोटाच्या खालच्या भागात सतत वेदना होत होती, जी मला वैद्यकीय सल्ला घ्यायला भाग पाडत होती. डॉक्टरांनी घेतलेल्या स्कॅनमध्ये सुरुवातीला माझ्या पोटात ट्यूमर असल्याचे व माझा ब्लड प्लेटलेट काउंट कमी झाल्याचे दिसले. सर्जरी करण्याआधी विशिष्ट फळे खाऊन मी माझा ब्लड प्लेटलेट काउंट वाढवू शकते असे त्यांनी मला सांगितले. मेडिकल प्रक्रियांची आम्हाला भीती व अनिश्चितता असल्यामुळे मी व माझ्या पतीने दुसऱ्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचे ठरवले, पण दुर्दैवाने त्यांनी पण सर्जरी आवश्यक असल्याचे सांगितले. घरी परत आल्यावर मी भगवानांना ठामपणे सांगितले की माझ्या परिवाराला माझ्या तब्येतीची कितीही काळजी व भीती वाटत असली तरी कुठल्याही परिस्थितीत मी सर्जरी करणार नाही. सर्जरीचा अंतिम निर्णय घेण्यापूर्वी पुढील मूल्यमापन करण्यासाठी आम्ही मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जावे असे माझ्या मुलीने सुचवले. अनिच्छेने मी हे मान्य केले. देवघरात प्रकाशमान दिवा तेवत ठेवून त्या रात्री तिने अत्यंत कळकळीने मदतीसाठी श्री परमज्योतींचे आवाहन केले व चमत्कार होण्यासाठी रात्रभर मूलमंत्राचा जप करून प्रार्थना करत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी भीतीयुक्त अवस्थेत आम्ही मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये गेलो, जिथे सविस्तर परीक्षण, ब्लड टेस्ट व स्कॅन्स करण्यात आले. आम्ही अत्यंत धीराने तिथे रिपोर्ट्स येण्याची वाट बघत बसलो. हा संपूर्ण वेळ माझी मुलगी प्रार्थना करत होती व तिने नवरात्री हवनात भाग घेण्याची शपथ घेतली होती. आत्ता घेतलेल्या स्कॅन्समध्ये माझ्या पोटात ट्यूमर असल्याचे किंवा काही विकृती असल्याचे चिन्हही नव्हते. हे बघून आम्हाला आश्चर्याचा प्रचंड धक्का बसला. आत्ता दिसत असलेल्या गोष्टी नुकत्याच झालेल्या निदानाशी व ट्यूमर दाखवत असलेल्या आधीच्या दोन्ही रिपोर्टशी विसंगती दाखवत होत्या. श्री परमज्योतींनी आधीचे स्कॅन्सही बदलले होते. डॉक्टरांनी मला आधीच्या स्कॅन्समध्ये तयार झालेला ट्यूमर दाखवण्यासाठी प्रत्यक्षात विचारले. नवीन घेतलेल्या स्कॅन्सशी साम्य दाखवणारे माझे आधीचे रिपोर्ट्सही श्री परमज्योतींनी कसे बदलले याचे मला आश्चर्य वाटत होते. घटनांनी घेतलेले अनपेक्षित वळण माझ्या हृदयाला खोलवर स्पर्श करून गेले व मी भांबावून गेले. त्या क्षणापासून पुन्हा कधीही माझ्या पोटात वेदना झाली नाही. श्री परमज्योतींचा हस्तक्षेप अत्यंत आभारपूर्वक स्वीकार करून त्यांनी सर्व घटनांना चमत्कारिकरित्या दिलेल्या वळणासाठी मी व माझ्या परिवाराने त्यांचे मनपूर्वक आभार मानले. कृतज्ञतेने मी भारावून गेले. श्री परमज्योतींच्या अमर्याद प्रेमासाठी, आमच्या आयुष्यात केलेल्या अशा अद्भुत हस्तक्षेपासाठी आभार व्यक्त करायला माझ्याकडे पुरेसे शब्द नाहीत. अनंत अनंत कोटी पादप्रणाम श्री परमज्योती.